बुलढाणा जिल्ह्याला जागतिक ओळख प्राप्त करून देणारे Lonar sarovar इतिहास, पर्यटन, संशोधन आणि धार्मिक महत्त्वाखेरीज वनपर्यटनाच्या दृष्टिकोनातून देखील समृद्ध होत चालले आहे. Lonar sarovar परिसराला अभयारण्याचा दर्जा असून या Lonar sarovar अभयारण्यात मोठ्या प्रमाणावर वन्यजीव पाहायला मिळत आहेत. गेल्या काही दिवसांपासून Lonar sarovar अभयारण्य परिसरात बिबट्यांच्या संख्येत देखील लक्षणीयरित्या वाढ झाली आहे. त्यामुळे सातत्याने या ठिकाणी बिबट दर्शन होत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे शहराला लागून असलेल्या या अभयारण्यात बिबट्यांचा संचार वाढत असल्याने आसपासच्या परिसरातील नागरिकांनी सतर्क राहावे अशी आवाहन मी लोणारकर टीमकडून करण्यात आले आहे.